वैजापूर टाईम्स या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी संजय पगारे. पाहूया तालुक्यातील महत्वाच्या घडामोडी वैजापूर टाईम्स आजच्या बातमीपत्रात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विजयी मिरवणुकीत वैजापुरात साडेतीन तोळे सोन्याची साखळी लंपास. वैजापूर शहराचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉ दिनेश परदेशी यांच्या विजयी मिरवणुकीच्या उत्साहात एका शेतकऱ्याला आपल्या गळ्यातील साडेतीन तोळ्याच्या सोन्याच्या साखळीला मुकावे लागले. या प्रकरणी वैजापूर पोलिस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून भास्कर विश्वनाथ आहेर, वय त्रेपन्न, राहणार लाख खंडाळा, सध्या राहणार सिडको, छत्रपती संभाजीनगर हे रविवारी तारीख एकवीस रोजी वैजापूर नगर परिषद निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी शहरात आले होते. डॉ दिनेश परदेशी यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्याचे घोषित झाल्यानंतर त्यांचे समर्थक आणि मित्रपरिवाराने जल्लोष सुरू केला. डॉक्टर परदेशी यांच्या निवासस्थानासमोर गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी सुरू असताना आहेर हे देखील आपल्या मित्रासह या मिरवणुकीत सहभागी झाले होते. सायंकाळी साडेचारच्या सुमारास मिरवणूक संपल्यानंतर आहेर यांना आपल्या गळ्यात सोन्याची साखळी चोरी झाल्याचे लक्षात आले. या प्रकरणी वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैजापूर पोलिसांची धडक कारवाई, प्रतिबंधित नायलॉन मांजासह एक लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधित असलेल्या घातक नायलॉन मांजाच्या चोरट्या विक्रीला आळा घालण्यासाठी वैजापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई केली. वैजापूर शहरातील आनंदनगर भागात छापा टाकून एका व्यक्तीकडून नायलॉन मांजाच्या चार चकऱ्या व एक रीळ जप्त करण्यात आली. या प्रकरणी बालाजी मदनदास वैष्णव, वय त्रेचाळीस, राहणार आनंदनगर, वैजापूर याला मोटरसायकलवर बसून पांढऱ्या गोणीमध्ये मांजा विक्रीसाठी ठेवल्याचे पोलिसांना आढळून आले. जप्त मुद्देमालामध्ये मांजा, मोबाईल, दुचाकीसह एकूण किंमत अंदाजे एक लाख पाच हजार पाचशे रुपये आहे. पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे यांच्या पथकाने पंचाशमक समक्ष जप्ती पंचनामा करून मुद्देमाल जप्त केलाय. नायलॉन मांजा मानवी जीवितास व पक्ष्यांना धोकादायक असल्याने व पर्यावरण संरक्षण कायद्याचे उल्लंघन केल्याने आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहेरहून दोन लाख रुपये आणण्यासाठी सासरकडून विवाहितेचा छळ, पतीसह सासू सासऱ्यावर गुन्हा. पंचवटीतील हिरावाडी मोकळा बाबानगर नाशिक येथे राहणाऱ्या विवाहितेला माहेरून दोन लाख रुपये आणण्यासाठी सासरच्यांनी मारहाण व शिवाळ शिवीगाळ करून छळ केल्याप्रकरणी पती कुणाल संजय जाधव, सासू रेखा संजय जाधव आणि सासरे संजय किसन जाधव यांच्यावर शिऊर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वर्षा कुणाल जाधव, राहणार भादली, तालुका वैजापूर यांच्या तक्रारीनुसार सत्तावीस मार्च ते दोन हजार तेवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपी असलेल्या पती, सासू सासऱ्याने हा छळ केलाय. फिर्यादीचे वडील जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर सासरचे आरोपींनी आम्ही तिला नांदवणार नाही, ती आम्हाला पसंत नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वैजापूर तालुक्यातील शिरसगाव गावात महिंद्रा ट्रॅक्टरची बॅटरी चोरी. वैजापूर तालुक्यातील शिरसगाव गावात शेतकऱ्याच्या महिंद्रा ट्रॅक्टरची बॅटरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गुन्हा दाखल करण्यात असला आला असला तरी पोलिसांनी यावर कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. फिर्यादी सोमनाथ गणेश धात्रक, राहणार शिरसगाव, तालुका वैजापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांनी आपला महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर शेत गट नंबर दोनशे आठ मध्ये उभा केला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता शेतात गेल्यानंतर ट्रॅक्टरची बॅटरी गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी बॅटरी चोरून नेल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या चोरीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून या प्रकरणी वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आठ दिवस उलटूनही कुठलीही कारवाई केली गेली नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे.